डेली यूज सिम्पल सेंटेन्स अशीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आज दिवस सुंदर आहे टुडे इज अ ब्युटिफुल डे टुडे इज अ ब्युटिफुल डे माझं कुटुंब आनंदी आहे माय फॅमिली इज हॅप्पी माय फॅमिली इज हॅप्पी तुम्ही कसे आहात हाऊ आर यू हाऊ आर यू घरात सगळं ठीक आहे एव्हरीथिंग इज फाईन ॲट होम एव्हरीथिंग इज फाईन ॲट होम मी पुस्तक वाचतोय आय एम रीडिंग अ बुक आय एम रीडिंग अ बुक आपलं विद्यालय कसं आहे हाव इज आवर स्कूल तुम्हाला कोणती पुस्तकं आवडतात विच बुक्स डू यू लाईक तू कुठे जातोस वेर आर यू गोईंग आम्ही घरी पोहोचलो वी रिच ड होम वी रिच ड होम तू काय करतोस वॉट आर यू डुईंग वॉट आर यू डूईंग आपण आपले शिक्षण सोपेपणाने प्राप्त करू शकता वी कॅन इझिली अटेन आवर एज्यु एज्युकेशन वी कॅन इझिली अटेन आवर एज्युकेशन तुमच्या मित्रांना कसं सांगायचं आहे हाऊ शूड आय टेल यू फ्रेंड्स मी तुमच्यासोबत खेळू इच्छितो आय वॉन्ट टू प्ले विथ यू तुम्ही काही कसं करू शकतोस वॉट कॅन यू डू तुमचं वाटचाल कसं आहे हाऊ इज युअर डे गोईंग तुमचं खाणं तुम्हाला आवडतं का डू यू लाईक द फूड यू इट नमस्कार हॅलो तुम्ही कसे आहात हाऊ आर यू मला आवडत नाही आय डोंट लाईक इट धन्यवाद थँक्यू आपलं नाव काय आहे वॉट इज युअर नेम आज खूप उत्तम वातावरण आहे द वेदर इज व्हेरी नाईस टुडे मला मदत करा कृपया प्लीज हेल्प मी आम्ही दोस्त आहोत वी आर फ्रेंड्स मला भूक लागली आहे आय एम हंग्री शुभ रात्री गुड नाईट थँक्स फॉर वॉचिंग प्लीज लाईक अँड सबस्क्राईब बाय